श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 10 मार्च 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनानिमित्त 31 मार्च 2024 ते 10 मार्च 2024 या कालावधीमध्ये महाराजांसाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर अशाच तीन महत्त्वाच्या सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. यातील जी जमेल ती सेवा तुम्ही करू शकता किंवा या तीनही सेवा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. तर या सेवेविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक समस्यांनी त्रस्त असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने शारीरिक समस्या असतील, मानसिक असतील किंवा आर्थिक समस्या असतील. या सर्व समस्यांमधून बाहेर पडण्याचा एकच मार्ग म्हणजे आपल्या गुरूंची सेवा. आणि स्वामींचा प्रकट दिन हा खूप जवळ आल्याने या कालावधीमध्ये तुम्ही ह्या सेवा केल्याने तुम्हाला त्याचं शीघ्र फळ मिळतं, तुमच्या घरामध्ये शुभ परिणाम जाणवतात. आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी, स्वामींचे आशीर्वाद आपल्याला लाभावेत, त्यासाठी आपल्याला अशा कोणत्या तीन सेवा करायच्या आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठुमाऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कोणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये तर कुणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्ताच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिल 2024 रोजी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले आणि तोच दिवस महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. महाराज आपल्याला न मागताही बरंच काही देत असतात. त्यांना फक्त आणि फक्त भक्तीची अपेक्षा असते. पण महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपणही त्यांच्याप्रती काही देणं लागतो. म्हणूनच काही सेवा ज्या आहेत त्या महाराजांच्या चरणी आपल्याला रुजू करायच्या आहेत. नित्यसेवा तर आपण करतच असतो, पण प्रकट दिनानिमित्त संकल्पित सेवा महाराजांच्या चरणी आपण रुजू करू शकतो. यातल्या सगळ्याच सेवा कराव्यात असं नाही, पण जी जमेल ती सेवा तुम्हाला प्रकट दिनानिमित्त करायची आहे. यातील सगळ्यात पहिली आणि महाराजांची अतिशय आवडीची सेवा ती म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. ही सेवा तुम्ही संकल्पित करू शकता. 21 सलग दिवसांची सेवा किंवा 11 पारायणाची सेवा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही रोज 3-3 अध्यायाचं पठण करून 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण करू शकता. आता प्रत्येकालाच इतका वेळ बसणं शक्य नसेल तर महाराजांसाठी तुम्हाला काही ना काहीतरी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या ग्रंथातील रोज एक अध्याय पठण करा.
म्हणजेच तुमचं प्रकट दिनापर्यंत स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण पूर्ण होईल. स्वामीचरित्र सारामृत हा उपासनेचा असा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या 3 अध्यायाचे क्रमशः रोज वाचन करणे अनिवार्य आहे. अनन्य श्रद्धेने मनपूर्वक या ग्रंथाचे वाचन आणि पारायण केल्याने तसेच संकल्पित 108 पारायण केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांचे निरसन होते, असे अनेक लोकांचे अनुभव आहेत. त्यामुळे तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्हाला सेवा करायची असेल तर संकल्पित 108 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकता. बघा, हे पारायण तुम्हाला कसे करायचे आहेत तर तुमची सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचा किंवा तुम्ही रोज एक अध्याय वाचू शकता. आणि जर तुम्हाला संपूर्ण एक पारायण करायचं असेल, संकल्पित करायचं असेल तर तुम्ही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करा. ही सेवा करण्यासाठी तुम्ही संकल्प करा. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतली जाते. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये कोणतीही एक वेळ निश्चित करून घ्या आणि त्या वेळेमध्ये एकाच बैठकीमध्ये या ग्रंथाचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. ही संकल्पित सेवा करत असताना तुम्हाला कोणत्या नियमाचं पालन करायचं आहे, कशाप्रकारे ही सेवा करायची आहे यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. सांगितल्याप्रमाणे दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. ही सेवा कोण करू शकतं तर तुमच्या घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध तसेच तुमची तरुण मुलं मुली देखील स्वामीचरित्र सारामृताची सेवा करू शकतात. त्यानंतर जी दुसरी महत्त्वाची सेवा जी तुम्ही स्वामींसाठी करू शकता ती म्हणजे नामस्मरणाची. असं म्हणतात की घरामध्ये एकतरी व्यक्ती नामस्मरण करणारी असावी. तिच्या नामस्मरणाच्या शक्तीमुळे घरातील इतर सदस्यांवरती कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. घरातील इतर सर्व सदस्य त्या व्यक्तीच्या नामस्मरणाच्या शक्तीमुळे तारले जातात अशी मान्यता आहे. आता नामस्मरण करायचं म्हणजे तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एकाच बैठकीमध्ये तुम्हाला 11 माळी महाराजांची ही सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला बसून ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केली तरीही चालेल. तुमच्याकडे एखादं श्रवण यंत्र असेल तर त्यावरती अखंड नामस्मरण सुरू राहील आणि ते शब्द सतत तुमच्या कानावरती पडत राहतील. अशा प्रकारे देखील तुम्ही सेवा करू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला या सेवेचं फळ निश्चितपणे मिळेल. नामस्मरणाची सेवा जी आहे ती तुम्ही तुमची कामं करत असताना सुद्धा करू शकता. स्वयंपाक करत असताना, घरातील इतर कामं करत असताना, तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल तर तिथे देखील तुम्ही नामस्मरणाची ही सेवा करू शकता. फक्त नामस्मरण हे झोपून करू नये असं म्हणतात, कारण ही आपल्या गुरूंची सेवा आहे. बघा, गुरुचरित्रामध्ये सुद्धा असं वर्णन केलेलं आहे, ज्यावेळेस देव कोपतात त्यावेळेस गुरुच तारतात, पण ज्यावेळेस गुरु कोपतात तेव्हा तारणारं कोणीही उरत नाही. त्यामुळे ज्यांचा गुरुग्रह बलवान आहे, गुरूंची कृपा ज्यांच्यावरती आहे, त्यांच्या कुटुंबावरती, घरावरती कुठल्याही प्रकारची संकटं येत नाहीत. पण कोणतीही सेवा करत असताना इतरांचं वाईट व्हावं या हेतूने केलेली सेवा कधीच फलित होत नाही. स्वामी अशी सेवा कधीही स्वीकारत नाहीत. यासोबतच निस्वार्थ भावनेने केलेली सेवा ही तुम्हाला बरंच काही देऊन जाते आणि तुम्हाला काहीही मागण्याची गरज उरत नाही.
त्यानंतर तिसरी महत्त्वाची सेवा जी तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करू शकता ती म्हणजे तारक मंत्राची. बघा, tarakmantra तुम्हाला 11 वेळा पठण करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. तारक मंत्रामध्ये किती प्रचंड शक्ती आहे हे आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे. आता रोजच ह्या सर्व सेवा करणं आपल्याला शक्य नाही, पण प्रकट दिनानिमित्त गुरूंसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही संकल्पित देखील ही सेवा करू शकता. छोटी मोठी अशी कोणतीही सेवा नसते, पण तुमच्या इच्छेनुसार आणि तुम्हाला जी जमेल ती सेवा करायची आहे. बघा, नामस्मरणाच्या सेवेसोबत जर तुम्हाला तारक मंत्राची सेवा करता आली तर उत्तमच आहे. देवघरासमोर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी घेतल्यानंतर tarakmantra तुम्हाला पठण करायचं आहे. हे ग्लास भरून पाणी घेतल्यानंतर यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि स्वामींच्या तारक मंत्राचं पठण करायचं आहे. tarakmantra हा सर्वांच्याच परिचयाचा आहे. जर तुम्हाला येत नसेल तर नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये tarakmantra दिलेला आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती tarakmantra लावून देऊ शकता आणि उजवा हात या पाण्यावरती ठेवून हे पाणी अभिमंत्रित करू शकता. बघा, ही सेवा करत असताना आपल्याला एक अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित करायची आहे आणि तिची जी रक्षा खाली पडेल ती रक्षा थोडीशी या पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी जे आहे ते आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिण्याच्या पाण्याच्या माठामध्ये सुद्धा हे पाणी टाकू शकता, पण बाहेरील व्यक्तीला हे तारक मंत्राचं अभिमंत्रित केलेलं पाणी द्यायचं नाही. त्यामुळे शक्य असेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांनीच हे तीर्थ प्राशन करायचं आहे. त्यानंतरची चौथी आणि महत्त्वाची सेवा जी तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त करू शकता ती म्हणजे श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा. हे पारायण जी आहे ती उच्च कोटीची सेवा मानलं जातं. स्वामींच्या प्रकट दिनाच्या 7 दिवस आधी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, ही सेवा कशा प्रकारे करायची, नियम व अटी काय आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. पण जर तुमचा या कालावधीमध्ये मासिक धर्म असेल, म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या आसपास तुमचा मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्ही ही सेवा आधी देखील करू शकता. बघा, गुरुचरित्र कोणत्याही महिन्यात केलं तरी चालतं. कोणत्याही गुरुवारपासून किंवा शुक्रवारपासून तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकता. पण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला काही सेवा करण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करा. गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, तुम्हाला काही आर्थिक समस्या असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि स्वामींची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहते. एवढी ही प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. तर 10 एप्रिल 2024 रोजी आलेल्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही सेवेपैकी एक सेवा तुम्ही करू शकता आणि जर तुम्हाला शक्य झालं तर स्वामीचरित्र सारामृताचे किंवा गुरुचरित्राचे पारायण तुम्ही अवश्य करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.